नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण सलग 3 व्हिडिओंच्या माध्यमातून पाहत आहात, ऐकत आहात आ.ह. साळुंखे लिखित मन निरभ्र व्हावं या पुस्तकाचं विश्लेषण. मित्रांनो, माणसाच्या विकासाचं किंवा माणसाचं एकूणच जे काही केंद्रबिंदू असेल ते मन आहे. मन जसं असेल तसा माणूस घडत जातो. मनात जो जो विचार तो करत असेल तसे तसे त्याच्यात स्वप्न पडत जाते, ती साकार होत जाते, ते फलित होत जाते आणि माणूस विकसित पावत जातो किंवा अधोगतीकडे जातो. म्हणून मन फार महत्वाचं आहे. आणि मन कसं असावं तर निरभ्र असावं, शुभ्र असावं, निर्मळ असावं, पवित्र असावं. हा विचार, हा संदेश आ.ह. साळुंखे या पुस्तकाच्या माध्यमातून देतात. सलग 3 व्हिडिओच्या माध्यमातून आपण 3 लेख आपण अभ्यासलेले आहे, पाहिलेले आहे. आता आपण तिसऱ्या लेखाकडे वळूया, ज्याचं नाव आहे अश्रूंचा आदर केला पाहिजे. मित्रांनो, अश्रू म्हणजेच डोळ्यातून निघणारे पाणी. खरं म्हणजे ते निव्वळ डोळ्यातून निघणारं पाणी नसते हो, तर आ.ह. साळुंखे म्हणतात की अश्रू म्हणजे निसर्गाने माणसाला दिलेली अपूर्व आणि सुंदर अशी देणगी आहे. जर अश्रू नसते तर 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 त्याच्या भावनांचा निचरा झालाच नसता, भावना व्यक्त झाल्याच नसत्या. आणि म्हणून माणसाला अश्रू आलेच पाहिजे. प्रत्येकालाच अश्रू येतात, पण या अश्रूंची मागणी कोण करतो? मला नाही वाटत की कोणी मागणी करत असेल की हे देवा मला अश्रू दे, मला दुःख दे. महाभारतातली कुंती जर सोडली, कुंती म्हणाली होती की हे परमेश्वरा, हे देवा, हे कृष्णा, मला नेहमी तू दुःखात राहू दे, कारण जर मी दुःखात असेल तरच मी तुझा धावा करेल, तुझी भक्ती करेल, तुझं स्मरण करेल. कारण माणूस दुःखामध्येच देवाचा धावा करतो, आवडत्या माणसाची आठवण करतो. जेव्हा सुख राहतं ना तर सुखामध्ये आपण सगळ्यांना विसरून जातो. म्हणून कुंतीने दुःखाची मागणी केली होती. आपण अश्रूंची मागणी करणार आहोत का? अश्रूंची मागणी केली जरी नसली तरी आयुष्यच आपलं दुःख आणि सुख अशा संमिश्र भावनांनी, घटनांनी बनलेलं आहे. तुम्ही मागणी करा नका करू, अश्रू येणारच, दुःख येणारच. मग जर दुःख येणार आहे, जर अश्रू येणार आहे, तर मग आपल्याला ते टाळता तर येत नाही. मग जीवन आपण सोडणार आहे का? नाही.
अश्रूंसहित जीवन जगावंच लागेल. आणि म्हणून जी गोष्ट आपली इच्छा असो नसो ती येतेच आहे, तर मग जी येतेच आहे तर तिचा आपण निराखस आनंदाने स्वीकार केला पाहिजे, स्वागत केलं पाहिजे आणि त्या दुःखालाही आपण सुखाकडे परावर्तित केलं पाहिजे. मित्रांनो, अश्रू येण्याचा सर्वात मोठा फायदा, दुःख असण्याचा सर्वात मोठा फायदा, जर दुःख नसतं ना तर माणसाच्या जीवनाला काही अर्थच उरला नसता. कारण दुःख नसतं तर त्याला सुख काय असते हो माहीतच पडलं नसतं. सुखाची चव जी आपण घेतो ना, सुखामध्ये आपण आपल्याला जो गगनात आनंद होतो ना तो दुःखामुळे होतो. सुखाच्या तळाशी जे दुःख असतं त्यामुळे सुखाची चव आपल्याला आनंदाने चाखता येते. म्हणून दुःखाची, अश्रूची विशेष किंमत असते. खरं म्हणजे आ.ह. साळुंखे म्हणतात की दुःख, अश्रू हे माणसाला निसर्गाने दिलेली फार सुंदर अशी देणगी आहे आणि जी देणगी आहे ती आपण स्वीकारली पाहिजे. ते म्हणतात की अश्रू काय येतात? अश्रू अनेक कारणे आहेत, अश्रूंचे अनेक प्रकारही आहेत. मित्रांनो, डोळ्यातून निघणारं जे पाणी आहे ना ते पाणी सारखं नसतं, तर कधी कधी हे अश्रू फक्त डोळे पाणावतात, कधी कधी डोळ्यांच्या कडा ओल्या होतात, कधी कधी पापण्या ओल्या होतात, तर कधी कधी आपण हंबरडा पडतो. एखादा जिवलग माणूस जेव्हा आपल्यातून निघून जातो, ज्याच्यावर आपण फार प्रेम करत असतो, तो आणि मी एकच, तुझे पाय माझे डोई, आपण बसू एके ठाळी, ही जेव्हा अतूटता असते, असा माणूस आपल्यामधून निघून जातो तेव्हा आपण हंबरडा पडतो, आसवांचा ओघळ असा वाहत राहतो. जेव्हा पुन्हा एखादा जवळचा माणूस जातोय, दूरदेशी गेलेला आहे, आता तो परत येणार नाही आहे, तेव्हा आपण ओक्षाबोक्षी रडतो. फार प्रेम असणारी वही, ज्या वहीमध्ये आपण कित्येक प्रेमाचे संदर्भ लिहिलेले होते आणि जीवापाड ती जपलेली होती, ती गहाळ झाली. मन फार भावनाशील होतं, हळूवार ते आक्रंदन डोळ्याच्या माध्यमातून निघत जातं. कधी कधी आपण आक्रोश करतो, ओक्षाबोक्षी रडतो, आक्रंदन होतं, तर कधी कधी डोळे पाणावतात. असे हे अश्रूंचे वेगवेगळे प्रकार असतात आणि वेगवेगळ्या कारणांसाठी येतात. म्हणजे मित्रांनो, एक दुसरी गंमत अशी आहे का आपण जे रडतोय, खरं म्हणजे कुणाला सांगून रडत नाही, कुणाला पाहूनही रडत नाही. खरं म्हणजे रडण्याचं नाटक कधी केल्याच जात नाही.
तुकाराम एका ठिकाणी असं म्हणतो की मोले घातले रडाया नाही आसू आणि माया. भाडोत्री माणसं काही रडतात, पण खऱ्या अर्थानं अश्रू हे भाडोत्री माणसांच्या डोळ्यामध्ये नसतेच. अश्रू ही माणसाच्या मनाची दुःखद अवस्थेचं आविष्करण असतं. हे आविष्करण करा हे कोणी सांगत नाही, सांगावं लागत नाही. दुःख जेवढं तीव्रतेने येतं, दुःखाची तीव्रता जेवढी असेल, जास्त असेल, ज्या पद्धतीची असेल त्या पद्धतीने ते व्यक्त होतं, आविष्कृत होतं. आणि म्हणून कधी डोळे पाणावणे असते, डोळ्यांच्या कडा ओल्या होणे असते, तर कधी हंबरडा फोडणे असते, जीवाचा आकांत करणे असते. दुःखाची तीव्रता जशी असेल तसं अश्रूंचं व्यक्त होणं असतं आणि व्यक्त होणं हेही आवश्यक असतं. जेव्हा एखादा अत्यंत जिवलग माणूस मरण पावला आणि त्याच्यावर तेवढाच जीव लावणारा, जीव ओवाळून टाकणारा माणूस जेव्हा प्रचंड दुःख झालं तरीही रडत नाही, तेव्हा बाकीची माणसं मात्र फार हबकून जातात, रडतात. का? कारण तो रडला पाहिजे. नाही नाही तर तो नष्ट होऊन जाईल. रडणं, अश्रू येणं हेही माणसाच्या आविष्कृत होण्याचं, व्यक्त होण्याचं एक महत्त्वाचं माध्यम आहे आणि ही नैसर्गिक आवश्यकता आहे. मित्रांनो, दुसरं एक महत्त्वाचं की कुठेही रडता येतं का? कोणाजवळही रडता येतं का? नाही. तर रडण्यासाठी सुद्धा एक जवळचा विश्वासाचा एक खांदा असावा लागतो. कुणाच्याही खांद्यावर डोकं ठेवून आपल्याला रडता येत नाही. म्हणून आयुष्यात माणसानं एकतरी असा मित्र मैत्रीण बनवावी की ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हमसून हमसून रडता येईल, ओक्षाबोक्षी रडता येईल. मित्रांनो, सगळ्याच ठिकाणी आपल्याला आपले अश्रू दाखवता येत नाही, व्यक्त करता येत नाही, सगळ्याच माणसाकडे आपल्याला रडता येत नाही. म्हणून विश्वासाची, प्रेमाची, जिव्हाळ्याची, आपुलकीची माणसं काही अशी मनाच्या अंतर्मनामध्ये जपून ठेवावी. जेव्हा दुःख अनिवार्य होते तेव्हा त्या माणसांच्या खांद्यावर डोकं ठेवून आपल्याला रडता आलं पाहिजे. कारण रडण्याचं आविष्कृत होणं, व्यक्त होणं ही माणसाची नैसर्गिक गरज आहे. यावर आ.ह. साळुंखे विशेष भर देतात आणि म्हणून मग अश्रूसारखा एखादा टॉपिक, एखादा मुद्दा अभ्यासक्रमाला लागलेल्या पुस्तकांमधून आपल्याला शिकता येतो, कारण जीवनाची ही अत्यंत महत्त्वाची आवश्यकता आहे. मित्रांनो, दुसरं एक महत्त्वाचं की आपण जे रडतो ते रडणं सगळ्यांना समजतं का हो? नाही.
ज्या कारणासाठी आपण रडतो ते कारण लोकांच्या लक्षात येतच असंही नाही. आम्ही लहान लहान असताना, शिकत असताना जेव्हा आमचे शिक्षक आमच्यावर रागवायचे तेव्हा आम्ही विनोदाने म्हणायचो की आमच्या शिक्षकांची पत्नी यांच्यावर रागावली असली पाहिजे आणि म्हणून तिचा राग आमच्यावर काढते आहे. प्रत्येक रागाचा, प्रत्येक दुःखाचा, प्रत्येक अश्रूचा प्रत्येक माणसं अर्थ समजून घेऊ शकतात का? नाही. आपण कदाचित दुसऱ्याच वेगळ्या कारणाने दुःखी झालो असेल, अश्रू येत असेल, पण हे अश्रूंचं कारण दुसरा माणूस समजेलच असं नाही. आणि म्हणून बऱ्याचदा आपण रडतो, पण त्या रडण्याची लोक टिंगल करतात, टवाळी करतात. खरं म्हणजे निसर्गाने दिलेली ही अप्रतिम देणगी याचा तो अपमान करणे आहे. मित्रांनो, अश्रूंचा कुणी अपमान करू नये, दुसऱ्याच्या दुःखाचा कुणी अपमान करू नये. दुःख हे व्यक्तिगणिक बदलत जातं, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. जशी माणसं वेगवेगळी असते तसं दुःखही वेगवेगळं असतं आणि दुःख व्यक्त करण्याची कला, पद्धत, तरा ही सुद्धा वेगवेगळी असते. जसा माणूस घडला तो हळवा आहे का, तर लहानशा गोष्टीलाही तो दुःख अश्रू व्यक्त करेल. म्हणा बंद दगड, तो दगडाचा असेल का, तो त्याचं मन दगडासारखं असेल का, तर तो दुःख वेगळ्या पद्धतीने व्यक्त करेल. पण अश्रूंची कोणी टिंगल करू नये, कारण ती त्याच्या दुःखाची टिंगल करणे आहे, ती त्याच्या एकूणच आयुष्याची टिंगल करणे आहे. निसर्गाने ही सुंदर जी देणगी दिलेली आहे त्याची टिंगल करणे आहे, त्याचा अपमान करणे आहे. अश्रू कुणाला येत नाही हो. इथे जन्मलेल्या प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये केव्हा तरी अश्रू येते म्हणजे येतेच, कारण जसं दुःख त्याच्या वाट्याला पाचवीला पुजलेलं आहे तसं सुख सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये येतं. सुख दुःख हे याचं अतूट मिश्रण असतं. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख. अश्रू आहे म्हणूनच हसण्याची किंमत असते. अश्रू सर्वांनाच येतात, पण समाजात जगत असताना आपल्याला बंधनं येतात की अश्रू कुणी दाखवायचे, रडायचं कुणी आणि रडायचं कुणी नाही. बायांना रडण्याची मुभा आहे, स्त्रियांना रडण्याची मुभा आहे. माणसांनी रडू नये असा एक पुरुषार्थी संकेत आहे. पण माणसांना रड येत नाही का? माणसांना अश्रू येत नाही का? येतात, पण ते दाखवायचे नाही, कारण त्याचा पुरुषार्थ आडवा येतो. समाजाने हा पाडलेला पण चुकीचा असलेला पायंडा आहे. पण जेव्हा त्याची लेक सासरी जाते तेव्हा मात्र बाप रडतोच की.
रडणं प्रत्येकाला येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा राजरत्न मरण पावलाय तेव्हा हंबरडा फोडून रडले. रमाई मरण पावली तेव्हा हंबरडा फोडला. कित्येक दिवस आपल्या रूममध्ये ते रडत होते. कित्येक भली मोठी मोठी माणसं ज्यांनी जग पादाक्रांत केलेलं आहे ते सुद्धा रडले. रडणं सगळ्यांनाच येतं, म्हणून रडण्याची, अश्रूंची आपण कदर केली पाहिजे. अश्रूंची कदर करणे म्हणजे त्या माणसाची कदर करणे, त्या माणसाच्या भावनांची कदर करणे, त्या माणसाच्या दुःखाची कदर करणे आणि एकूणच आपली माणुसकी व्यक्त करणे. माणसाने माणसाची कदर करणे म्हणजेच अश्रूंची कदर करणे आहे. आणि म्हणून आ.ह. साळुंखे म्हणतात की अश्रूंची आपण कदर केली पाहिजे. मित्रांनो, एक सुंदर वाक्य आ.ह. साळुंखे सांगतात की संवेदनशील व्यक्तीचे पाणावलेले डोळे हे जगातील एक महान तीर्थक्षेत्र आहे. संवेदनशील माणसाचे पाणावलेले डोळे हे जगातील महान तीर्थक्षेत्र आहे आणि त्या डोळ्यातील अश्रू हे जगातील एक अत्यंत पवित्र पावक असं तीर्थजल आहे. मित्रांनो, रडणं असावं, अश्रू असावे, अश्रू व्यक्त करावे, गाळावेत, पण त्या अश्रूंची किंमत सुद्धा झाली पाहिजे. जर अश्रूंची किंमतच होत नसेल तर कुठेही अश्रू व्यक्त करण्याला अर्थ नाही. कुणाचे डोळे भरणार असतील तर रडण्यात अर्थ आहे. कुणाचे डोळे भरणार असतील तर रडण्यात अर्थ आहे. जर कुणाचे डोळेच भरणार नसतील तर मरणही व्यर्थ आहे. म्हणून अश्रूंची किंमत झालीच पाहिजे, अश्रूंची किंमत केलीच पाहिजे. हा अत्यंत अट्टाहास आ.ह. साळुंखे धरतात. का धरतात? कारण हा प्रश्न भावनेसोबत, हा प्रश्न मनासोबत जोडलेला आहे आणि आपण आपल्यासोबत दुसऱ्याचंही मन राखलं पाहिजे. मित्रांनो, आज दुभंगलेला देश केव्हा तरी एकत्र होईल. आज दुभंगलेलं शेत केव्हा तरी जोडून घेऊ, पण दुभंगलेली माणसं त्यांची मनं जोडता येईल का? ती मनं जोडली पाहिजे. कारण मनामनानेच माणूस जोडला जातो आणि माणसा माणसानेच समाज घडला जातो आणि समाज जिथे असतो तिथे राष्ट्र उभं असतं, देश जिवंत असतो. माणूस जगला तर राष्ट्र जगेल. ही राष्ट्रीय भावनाही मनामध्ये सामावलेली आहे. याही अँगलने आपण मनाचा विचार केला पाहिजे आणि मनाला मनानेच राखूया, मनानेच मनाला सांधूया. हा नवा प्रयत्न, नवा दृष्टिकोन जो आ.ह. साळुंखे मांडण्याचा प्रयत्न करतात तो आपल्या जीवनामध्ये आणूया. होते काय तर बघा, परीक्षेपेक्षाही वेगळ्या अँगलने आयुष्यासाठी याचा विचार करा. चला मित्रांनो, भेटूया पुढल्या भागामध्ये. धन्यवाद.